महासंकटी सोडिले देव जेणे, प्रतापे बळे आगळा सर्व गुणे. जया ते स्मरे शैलजा शूलपाणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. प्रभू रामचंद्रांच्या पराक्रमाचं वर्णन करताना समर्थ माऊली सांगतात की महासंकटी सोडिले देव जाने. देव जेव्हा महासंकटात होते, देवांना जेव्हा असुरांनी बंदिस्त करून ठेवलं होतं, तेव्हा रामांनीच त्यांना सोडवलं. एकदा काय झालं, पृथ्वी माता गायीचं रूप घेऊन ब्रह्मदेवाच्या दरबारात गेले आणि ती म्हणू लागली, विनवणी करू लागली की देवा मला सोडवा या असुरांच्या तावडीतून. आणि सर्व देवांनाही त्यांनी बंदिस्त केलेलं आहे, सर्व संत सज्जनांना त्रास देत आहेत आणि त्यांनी उच्चात मांडलेला आहे. तेव्हा ब्रह्मदेवाने विष्णूंना साकडं घातलं आणि विष्णूंनी रामावतार घेऊन या सर्व असुरांचा बंदोबस्त केला. म्हणजेच रामांचा जन्म हा केवळ असुरांचा बंदोबस्त करण्यासाठीच झाला होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तर अशा प्रकारे रामांनी सर्व देवांना असुरांच्या तावडीतून सोडवलेला आहे. तो कसा आहे तर प्रतापी आहे आणि त्याचे सर्व गुणच आगळे आहेत. म्हणजे आपल्याला माहीत आहेच की रामायण ही एक आदर्श आचारसंहिता आहे, जी प्रत्येकानं, सर्वसामान्य माणसाने आपल्या आचरणात आणली तर त्याच्या आयुष्याचं भलंच होणार आहे. तर असा हा राम ज्याला शैलजा शूलपाणी म्हणजेच भगवान शंकर ज्यांची आठवण काढतात. आपल्याला माहीत आहेच, अमृत मंथनाच्या वेळी जेव्हा महादेवांनी विषप्राशन केलं आणि विषाचा त्या दाह होऊ लागला तेव्हा त्यांनी राम ही अक्षरं धारण केली होती. तर अशा प्रकारे रामांनाही भगवान शंकर सतत स्मरत असतात, त्यांचं नामस्मरण करीत असतात. तर असा हा माझा प्रभू राम हा आपल्या दासाची कधीच उपेक्षा करणार नाही असा समर्थांना प्रचंड विश्वास वाटतो. धन्यवाद. जय श्रीराम.